विनायकराव नेहमीच भूतकाळातील कटू आठवणींमध्ये रमलेले असायचे. त्यांच्या मुलांनी त्यांच्याकडे दुर्लक्ष केले, पत्नीच्या निधनानंतर त्यांना एकटेपणा जाणवत होता आणि अनेक लोकांनी त्यांच्या उपकारांची जाणीवच ठेवली नाही. यामुळे त्यांच्या मनात सतत नाराजी आणि दुःख भरलेले असे. ते देवाला नेहमी दोष देत, माझ्याच नशिबात हे सगळं का? एक दिवस त्यांच्या एका मित्राने त्यांना एका अनोख्या विचाराबद्दल सांगितले, परतफेड. मित्राने समजावले की आयुष्यात ज्या वाईट गोष्टी घडतात, त्या कदाचित आपल्या मागील जन्माच्या कर्मांचे फळ असू शकतात. प्रत्येक नकारात्मक अनुभव हा एक प्रकारचा हिशोब असतो, जो या जन्मात पूर्ण करायचा असतो. विनायकरावांना हा विचार नवीन वाटला. सुरुवातीला त्यांना यावर विश्वास बसला नाही, पण त्यांच्या मनात कुठेतरी एक आशा निर्माण झाली. त्यांनी ठरवले की आता ते प्रत्येक नकारात्मक घटनेकडे याच दृष्टिकोनातून पाहण्याचा प्रयत्न करतील. जेव्हा त्यांचा मुलगा त्यांच्याशी कठोरपणे बोलला, तेव्हा त्यांनी स्वतःला आठवण करून दिली, ही माझ्या कोणत्यातरी कर्माची परतफेड आहे. जेव्हा त्यांच्या नातेवाईकांनी त्यांच्या मदतीची कदर केली नाही, तेव्हा त्यांनी विचार केला, हा तो हिशोब आहे जो आता संपत आहे. या नवीन दृष्टिकोनामुळे विनायकरावांच्या मनात हळूहळू बदल घडू लागला. देवाला दोष देण्याऐवजी त्यांनी परिस्थिती स्वीकारायला सुरुवात केली. त्यांना जाणवले की जेव्हा ते प्रत्येक वाईट गोष्टीला परतफेड म्हणून पाहतात, तेव्हा त्यांच्या मनातील कटुता कमी होते. अपेक्षा न ठेवल्यामुळे त्यांना निराशा कमी जाणवू लागली. काही दिवसांनंतर विनायकरावांना पूर्वीपेक्षा अधिक शांत आणि समाधानी वाटू लागले. ज्या गोष्टी त्यांना पूर्वी त्रास देत होत्या, त्या आता त्यांना तितक्या वेदना देत नव्हत्या. त्यांना समजले की जीवनातील दुःखांना एका वेगळ्या दृष्टिकोनातून पाहिल्याने मन शांत होऊ शकते. एक संध्याकाळी ते त्यांच्या बाल्कनीत बसले होते आणि आकाशाकडे पाहत होते. त्यांच्या चेहऱ्यावर एक शांत हास्य होते. त्यांनी स्वतःला म्हटले, खरंच, अपेक्षा न ठेवता आणि प्रत्येक अनुभवाला परतफेड म्हणून जगण्यात एक वेगळीच शांतता आहे. या अनुभवातून विनायकरावांनी शिकले की भूतकाळातील दुःख आणि नकारात्मक भावनांमध्ये अडकून राहण्याऐवजी परतफेडीच्या दृष्टिकोनातून जीवनातील आव्हानांना स्वीकारल्यास मनशांती मिळू शकते. त्यांनी ठरवले की आता ते आपले उर्वरित आयुष्य याच सकारात्मक विचाराने जगणार आणि प्रत्येक क्षणाचा आनंद घेणार. कारण त्यांना समजले होते की खरा आनंद अपेक्षा सोडण्यात आणि कर्माच्या हिशोबाला शांतपणे स्वीकारण्यात आहे.